अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि बघा या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला गुरुवारी आता उरलेले जेवढे गुरुवार आहेत त्या गुरुवारी तुम्हाला दीपदान करायचं आहे. ठीक आहे, दिवा लावायचा आहे. दीपदान म्हणजे फक्त आपल्याला एके ठिकाणी दिवा लावून तो ठेवायचा आहे. तो कसा लावायचा आहे, त्यानंतर त्याच्यामध्ये तेल की तूप टाकायचं आहे आणि कुठल्या ठिकाणी हा ठेवायचा आहे याबद्दलची सगळी माहिती मी देणार आहे. आणि हा उपाय का करायचा आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ताई उपाय का केल्याने आपल्याला काय लाभ होईल. बघा, या संपूर्ण ब्रह्मांडाचे जे पालन करतात असे जे भगवान श्री हरी श्री विष्णू आहे त्यांचा सर्वात आवडता महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना असतो. म्हणून या मार्गशीर्ष महिन्यामध्ये खूप स्त्रिया महालक्ष्मीचं व्रत करत असतात. तर यावर्षी बघा हा मार्गशीर्ष महिना जो आहे तो ऑलरेडी सुरू झालेला आहे. बघा, जमतील तेवढे गुरुवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ह्या उपायामुळे भगवान विष्णू हे प्रसन्न होतात आणि भगवान विष्णूंची जिथे सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मी आपोआपच प्रसन्न होते आणि मग आपल्याला कुठल्याही गोष्टींची चिंता राहत नाही. आपल्याला सुख, समृद्धी, धन, संपदा, ऐश्वर सर्व काही आपल्या घरामध्ये नांदू लागतं आणि भगवान श्री हरी विष्णूंच्या कृपेमुळे आपल्या घरामध्ये सर्व काही मंगलमय घडत असतं. म्हणून बघा, तुम्हाला या उपायासाठी आपल्याला फक्त एक दिवा लागणार आहे. मग तो तुम्ही कणकेचा घ्या, मातीचा घ्या, पितळाचा घ्या, हरकत नाही. फक्त लक्षात घ्या, कणकेचा जर दिवा तुम्ही करणार असेल तर त्याच्यामध्ये आपण मीठ टाकत नाही, आपण गव्हाच्या पिठाचा करत असतो, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं नसतं. थोडीशी तुम्ही किंचित हळद टाकू शकतात आणि दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्ही एखाद्या झाडाजवळ किंवा निर्मल्याजवळ ठेवू शकतात. बाकी मातीचा, पितळाचा दिवा जो आहे तो तुम्ही स्वच्छ धुवून नंतर परत वापरात घेऊ शकता. ठीक आहे, आता हा जो दिवा आहे हा तुम्हाला तुपाचा लावायचा आहे. शक्यतो गाईच्या शुद्ध तुपाचाच लावा. तुम्ही एक घरामध्ये ना एक छोटीशी वेगळी एक बाटली म्हणा, छोटीशी डबा शुद्ध गाईच्या तूप जे आहे ते तुम्ही आणूनच ठेवा, कारण हा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावल्यामुळे घरातली नकारात्मकता बाहेर जाण्यासाठी मदत होत असते. म्हणून तुम्हाला <clears throat> तुमच्याकडे तूप नसेल तुम्ही आणून ठेवा. मार्गशीर्ष महिन्यामध्ये बघा तुपाचा दिवा रोज संध्याकाळी लावला गेला पाहिजे. मी रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावत असते रोज. म्हणजे फक्त महिन्यातले काही दिवस जेव्हा आपल्याला मासिक धर्म वगैरे असतो ते दिवस माझ्या मिस्टरांना जमलं ते लावतात, नाही तर मी तर रोज संध्याकाळी लावतच असते. आणि बघा, असा दिवा तुम्हाला लावायचा आहे, त्यामध्ये तुम्ही फुलवात लावली तरी चालेल, हरकत नाही. त्याच्यामध्ये फक्त तुम्ही लक्षात ठेवा, न विसरता कोणताही दिवा घ्या, पण त्याच्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप आणि चिमूटभर तुम्हाला हळद टाकायची. अगदी तुम्ही थोडीशी त्या तुपामध्ये हळद टाका. ठीक आहे, हळदीमुळे काय होतं, वातावरण जे आहे ते शुद्ध होतं आणि त्या तुपामध्ये पण शुद्धता जी आहे ती निर्माण होण्यासाठी मदत होत असते. आणि आता हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. तुम्ही संध्याकाळी सूर्यास्तानंतर, म्हणजे संध्याकाळी बघा आता थंडीचे दिवस आहे तर अंधार पण लवकर पडतो, तर साधारणतः तुम्ही 6-6:30 वाजेनंतर हा उपाय करू शकता.
तुम्हाला हा जो दिवा आहे, समजा तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत बऱ्याचशा महिला घरी करताय, जिथे तुम्ही पूजा मांडणी केली आहे तर तिथे किंवा देवाराजवळ सुद्धा तुम्ही हा दिवा लावू शकता. ठीक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही एक तर देवाऱ्यामध्ये लावू शकता हा दिवा, त्याच्यानंतर मुख्य दरवाजाच्या इथे सुद्धा तुम्ही एक दिवा लावू शकता, अशाच प्रकारे सेम प्रकारे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तुमच्या इथे जवळपास कुठे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये या मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकदा तरी असा दिवा लावायचा आहे. पण लक्षात घ्या, हा दिवा लावताना तुम्हाला कापुराच्या साहाय्याने लावायचा आहे. म्हणजे बघा, पहिले तुम्हाला कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि त्याच्या साहाय्याने ह्या दिव्याची वात जी आहे ती तुम्हाला कापराच्या साहाय्याने पेटवायची आहे. बघा, कापूर जे आहे ते शक्यतो भीमसेनी कापूर वापरा असं मी तुम्हाला नेहमी सांगत असते. भीमसेनी कापूर तुम्ही आणूनच ठेवा. भीमसेनी कापराचे खूप फायदे आहेत. आत्ता तुम्हाला हे बघा, बऱ्याचशा जिथे देवाचं सामान मिळतं तिथे भीमसेनी कापूर मिळतंच, किंवा मी तुम्हाला स्क्रीनवर नंबर देते त्या ताईंकडून सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. तुमच्या जवळपास कुठे मिळालं तर अतिउत्तम. तर तुम्हाला कापराच्या साहाय्यानेच या दिव्याची वात जी आहे ती प्रज्वलित करायची आहे. काडेपेटीने वगैरे बाकी कशानेही नाही, कापराने. ठीक आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेवढे गुरुवार तुम्हाला करता येईल तेवढे गुरुवार करा. ह्या उपायामुळे माता लक्ष्मी जी आहे त्यांची कृपा आपल्यावर बरसते आणि भगवान श्रीहरी विष्णू जे आहे ते आपल्यावर प्रसन्न होतात. म्हणून बघा, तुम्हाला जमेल तिथे बघा, देवाऱ्यात एक लावला तरी चालेल, मुख्य दरवाजामध्ये तुम्ही एक लावला तरी चालेल आणि विष्णूंच्या मंदिरामध्ये तुम्हाला लावायचा आहे. ठीक आहे. अतिशय हा प्रभावी उपाय आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दीपदान जे आहे ते आपण केलंच पाहिजे. दीपदानाला खूप महत्त्व आहे आणि प्रज्वलित करण्याचा विधी मी तुम्हाला सांगितला आहे की त्याच प्रकारे कापुरानेच तुम्हाला तो प्रज्वलित करायचा आहे. कोणताही दिवा घ्या, हरकत नाही. त्याच्यामध्ये शुद्ध गाईचं शुद्ध तूप टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि कापराच्या साहाय्याने तो प्रज्वलित करायचा आहे. या तीन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे. आपण जसं कार्तिक महिन्यामध्ये दीपदान करतो ना, त्याच प्रकारे दीपदान आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायचं आहे आणि त्याला खूप महत्त्व आहे. आणि त्या दीपदान केल्यानंतर तुम्ही असा दिवा लावल्यानंतर भगवान श्री हरी विष्णूंना तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये दुःख, संकट, अडचणी ह्या माझ्या घरापासून दूर ठेव, माझ्या घरामध्ये भरपूर सुख, आनंद, समृद्धी जी आहे ती येऊ दे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी सोपा आहे, फार काही लागणार नाही, अजिबात वेळ लागणार नाहीये. तर तुम्ही नक्की हा उपाय कराल अशी मी अपेक्षा करते. करून बघा तुम्ही, तुम्हाला त्याचे अनुभव 100% येईल. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.